बऱ्याचदा वस्तुस्थिती ठाऊक नसतानाही आपण एकदम सोशल मीडियावर झेपावतो, तेच खरं आहे असं समजतो, पण तसं नसतं. हा विषय पॅरिस ऑलिम्पिकमधील 50 किलो वजनी गटातील महिला Kusti अंतिम सामन्याचा आहे. vinesh fogat तिच्या मूळ वजनी गटात न खेळता त्याहून कमी असणाऱ्या वजनी गटात खेळायला गेली. 50 किलो वजनी गटासाठी शिवानी पवार ही सहज पात्र ठरेल अशी खेळाडू असतानाही vinesh fogat हिनं त्याच गटातून खेळण्यासाठी हट्ट धरला. शेतकरी कुटुंबातून आलेली आंतरराष्ट्रीय खेळाडू ही शिवानी पवार आहे. खेळाचा खर्च परवडत नसतानाही शिवानीनं अनेक विविध ठिकाणच्या कुस्तीच्या स्पर्धा जिंकून रोख बक्षिसांतून मिळालेल्या क्रीडाविषयक करिअरचा खर्च ती भागवत होती. सर्बिया येथील 2021मध्ये झालेल्या U_23 जागतिक Kusti स्पर्धेत रौप्य पदक जिंकलेली ती पहिलीच महिला खेळाडू आहे. म्हणून 50 किलो वजनी गटातून पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी तिची निवड निश्चितच होती. परंतु मार्च 2024च्या पंजाबमधील पटियालामधील पॅरिस ऑलिम्पिकसाठी कुस्तीच्या निवड चाचण्या सुरू असताना त्यावेळी विनेश स्वतःच्या वजनी गटात निवड चाचणीच्या पात्रता फेरीतच हरल्यामुळं तिनं 50 किलो वजनी गटात पात्रता मिळवण्यासाठी त्या गटातील पात्र अशा शिवानी पवार हिला 11-6 हरवलं आणि 50 किलो वजनी गटात स्थान मिळवलं. पात्रता चाचण्यांच्या वेळी vinesh fogat तब्बल 3 तास वाद घालत तिला 50 किलो आणि 53 किलो अशा दोन्हीही वजनी गटातून ऑलिम्पिक पात्रता हवी आणि 53 किलोची पात्रता चाचणी ऑलिम्पिकच्या गटातून अगदी अलीकडे घेण्यात यावी अशी तिची मागणी होती. कारण ऐनवेळी घ्यायचं ठरलं तर या वजनी गटात आपल्याशिवाय दुसरा कोणी पर्याय राहणार नाही आणि ती पात्रता सुद्धा आपल्याला देण्याशिवाय फेडरेशन समोर दुसरा कुठलाही पर्याय उरणार नाही अशी तिनं ॲडहॅक समितीसमोर मागणी ठेवली. ती मान्य झाल्यामुळं हे घडलं असं आता बोललं जातंय. या घडलेल्या प्रकारावर नगरच्या श्रीराम Kusti संकुल बुऱ्हाणनगर येथील वस्ताद पैलवान सोमनाथ राऊत आणि पैलवान गोरक्षनाथ मगर यांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. यावेळी पालक राजू शिंदे, गोरक्षनाथ मगर, बाळासाहेब जाधव, गणेश वाळके, शरद कचरे, मोहन दुसुंगे, अशोक गायकवाड, अतुल लेमगिरे, राजेंद्र कर्डिले, दगडू पानसरे, शुभदा कदम आदी उपस्थित होते.
नमस्कार नगरकर, आज आपण नगरची हवा या कार्यक्रमात पुन्हा एकदा श्रोत्यांना एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे. आज तुम्हाला माहितीच असेल की ऑलिम्पिकमध्ये काय घडलं. ऑलिम्पिकमध्ये घडलं विनेश फोगाटबाबत काय झालं काय नाही या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगायला येतोच आहे. पण ऑलिम्पिकमध्ये vinesh fogat ही आपली कुस्तीपटू ही फायनलला जाऊन पण डिस्क्वालिफाय झाली. याबद्दल आपण श्रीराम Kusti संकुलचे जे हे आहेत आपले मल्ल सोमनाथ राऊत यांच्याबरोबर 2 मिनिट आपण चर्चा करू.
वस्तात.
काय अडचण नाही, ते एडिट करून घेऊ.
vinesh fogat या कुस्तीगीर किंवा आपण vinesh fogat ही ऑलिम्पिकमधले आपली जी प्लेअर आहे ती फायनलमध्ये जाऊन एक 100 ग्रॅम वजनामुळे डिस्क्वालिफाय झाली. आपण त्याबद्दल बोलूयात. आपले वस्ताद आहे श्रीराम Kusti संकुलाचे वस्ताद सोमनाथ राऊत यांच्याशी. सर, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
आता या ज्या कुस्ती स्पर्धा झाल्या त्यामध्ये फक्त 100 ग्रॅम वजनामुळं हे विनेश फोगाटचं जे नुकसान झालेलं आहे ते सर्वच कुस्ती क्षेत्रातील सर्वच पैलवान, कुस्तीप्रेमी यांना खूप हळहळ झालेली आहे या प्रकारामुळे, की 100 ग्रॅम वजनामुळे जर एवढे आज आपलं एक मेडलपासून आपण वंचित राहिलेलो आहे. आणि आज आपल्या ज्या देशवासियांची ज्या अपेक्षा होत्या की या कुस्ती क्षेत्रात की आज आपल्याला एक जे मेडल मिळणार होतं त्यापासून आपला खूप मोठा अपेक्षाभंग झालेला आहे. आणि आज आपण इथे, आम्ही पण या 5 वर्षापासून इथं जे संकुल चालवतो आहे, आज <clears throat> काय कष्ट घ्यावे लागतील, किती घाम गाळावा लागतो आहे. आज 5 वर्षात आपल्यामुळे स्टेटपर्यंत खेळले आणि आज जर ऑलिम्पिकला जायचं म्हणलं तर त्यात त्यांचे काय कष्ट असतील आणि काय परिश्रम असतील, हे एका 100 ग्रॅम वजनामुळे आज काय नुकसान झालं आहे ते आज आपल्या सर्व देशवासियांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामध्ये अशा प्रकारची जी काळजी आहे हे इथून पुढे पण सर्व म्हणजे समाज बांधव, वस्ताद मंडळींनी, कोचेसनी आणि पैलवान मंडळींनी इथून पुढे ही जबाबदारी म्हणजे खबरदारी घेणं गरजेचं आहे. कुस्ती क्षेत्रात म्हणा, कुठल्याही खेळात म्हणा, आज जर एवढ्या एवढ्या छोट्याशा चुका जर आपल्याला एवढं नुकसान करून जातात तर आज याची खबरदारी सर्वांनी घेतली पाहिजे. आज आपले श्रीराम कुस्ती संकुलचे सर्वच पैलवान आत्तापर्यंत म्हणजे चांगले सर्वात आता स्टेट लेवलपर्यंत 5 वर्षात पोहोचले आणि चांगले परिश्रम त्या ठिकाणी चालू आहेत आपले पण मेडलसाठी. भविष्यात इथून पण काहीतरी पैलवान घडो अशी आमची पण इच्छा आहे आणि आमचे पण स्वप्न आहे.
निश्चितच पूर्ण भारतवासियांना काय जगात पण या गोष्टीची हळहळ होत असेल, होत आहे आत्ताच्या कंडिशनला. कारण बलाली हे गाव तसं बघायला गेलं तर हरियाणापासून आत हरियाणाच्या राज्यात एकदम छोटंसं गाव आहे. तिथं महावीर फोगाट म्हणून आहे, हे मल्ल होते, पैलवान होते, कुस्तीगीर होते. त्यांना बॅड लकीली मुलगा नाही झाला, त्याच्यामुळे त्यांनी काही थांबवलं नाही स्वतःचं कार्य. त्यांनी स्वतःचं कार्य न थांबवता चारही मुली आहेत, चारही मुली त्यांनी मल्ल पैलवान बनवल्या, कुस्तीगीर बनवल्या. आणि त्यातलीच ही vinesh fogat आहे की तिला आज डिस्क्वालिफाय झालं. याच्यात सगळीकडेच म्हणजे देशभरात म्हणा, अहमदनगरचे जेवढे पैलवान आहे सगळीकडेच हळहळ व्यक्त होत आहे.
हो, आज म्हणजे ते जे आज ती गोल्ड मेडलची म्हणजे प्रबळ दावेदार होती vinesh fogat. आज तिने म्हणजे मागच्या 5 वर्षात गोल्ड मेडलिस्ट पैलवानांना पण हरवलं होतं, म्हणजे आत्ता चालू याच्यात. आणि त्यानंतर फायनलमध्ये ती आता म्हणजे सर्व देशवासियांना अपेक्षा होत्या, सर्व क्षेत्रातील सर्वच बांधवांना, की आज आपल्याला देशाला गोल्ड मेडल हे फिक्स आहे. पण त्यामध्ये जे आज हे जे काही झालं आहे त्यामध्ये खूप हळहळ व्यक्त होती सर्व क्षेत्रातून आणि सर्वच समाज बांधवातून, सर्व देशवासियांकडून. आणि
निश्चितच तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या आणि आज खरंच खरंच आज संध्याकाळी 7 वाजले की 7 वाजता आज आपला देश अख्ख्या जगभरात जल्लोष करत असला असता त्या गोष्टीच्या 100 ग्रॅम वजनामुळं आपलं ते हिरवलं गेलं. तुम्हाला या गोष्टीबद्दल 100 ग्रॅम वजन किंवा 200 ग्रॅम बदल वजन यामध्ये फरक पडला, याबद्दल काही कुस्तीगीर संघटना असतील किंवा कुस्तीबद्दल किंवा ऑलिम्पिकबद्दल तुम्हाला काही भावना व्यक्त करायची असेल तर तुम्ही मला सांगू शकता.
निश्चितच हे सर्व जबाबदारी म्हणजे कोचेस, त्यांचे जे टीम मॅनेजर असतील त्यांनी या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजे की आधी वजन आपलं चेक करणे, म्हणजे वजन देण्याआधी आपलं वजन आपल्यासोबत आधी मेंटेन आहे की नाही हे पाहणे, हे सर्व गोष्टी आपल्या कोचेस, टीम मॅनेजर, खेळाडू सर्वांनी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि हे छोट्या छोट्या चुका ज्या एवढ्यावरती होतात ह्या खाली म्हणजे छोट्या स्तरापासून ह्या लागू झाल्या पाहिजेत, म्हणजे वरपर्यंत पैलवानांचं असं नुकसान होणार नाही आहे ह्या आपल्या जे क्षेत्रात आहे.
आज आपल्याबरोबर पैलवान आनंद शिंदे आहेत आणि श्रीराम Kusti संकुलमध्ये मी आलेलो आहे. बाणेश्वर व्यायामशाळा त्याची शरीर श्रीराम Kusti संकुल गेल्या 25 वर्षापासून आहे इथं आणि इथं मॅट कुस्तीचे प्रॅक्टिस जवळजवळ 5 ते 7 वर्ष कंटिन्यू चालू आहे इथं मॅट कुस्ती. आणि इथं ह्या कुस्ती संकुलातून स्टेट लेवलचे पैलवान म्हणता येईल आपल्याला, स्टेट लेवलचे कुस्तीगीर हे आत्ता पण पोहोचले आणि भविष्यात इथून नॅशनल लेवलचा पण प्लेअर इथून होऊ शकतो. आनंद सर, तुम्हाला याबद्दल काय बोलायचं? vinesh fogat हिचा आज जे डिस्क्वालिफाय झाले ते ऑलिम्पिकमध्ये, याबद्दल तुम्हाला कशा प्रकारे भावना व्यक्त करायची?
काल पॅरिस येथे चालू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत विनेश फोगटने जपानच्या म्हणजे अपराजित अशा प्लेअर तिला पहिल्या राऊंडमध्ये पराभूत केलं 3-2ने अशा गुणाच्या फरकाने. त्यानंतर तिने सेमीफायनलमध्ये पण स्पर्धा जिंकून फायनलमध्ये प्रवेश मिळवला. परंतु फायनलमध्ये प्रवेश मिळवल्यानंतर ज्यावेळेस तिचे वजन घेण्यात आले, त्यावेळेस तिचे वजन घेताना एक 100 ग्रॅमच्या अधिक वजनामुळे तिला डिस्क्वालिफाय करण्यात आले. परंतु असं होता कामा नये की तिला काही वेळ देण्यात आला होता 15 मिनटं, त्याआधी तेवढा वेळ पुरेसा नसेल, परंतु एका प्लेयरला ऑलिम्पिकच्या स्पर्धेच्या फायनलपर्यंत पोहोचणे खूप मोठा प्रवास असतो. एक खेळाडू, एक त्याचे पालक असतात, त्यांना ते माहिती आहे की 20 ते 25 वर्षांचा प्रवास असतो आणि तिथे जाऊन त्या खेळाडू असा अन्याय होणे आणि तो झालेला अन्याय म्हणजे न भरून निघण्यासारखा आहे. त्यामुळं सगळ्या कुस्तीप्रेमींना त्याबद्दल खूप हळहळ आहे. तिचं पदक जवळजवळ सुनिश्चित मानलं जात होतं, कारण तिने जी त्या गटातली दावेदार होती तिला पराभूत केल्यानंतर अंतिम सामना तिच्यासाठी सोपा जाणार होता. परंतु असा अन्याय तिच्यावर झाला आणि त्या अन्यायाविरुद्ध भारत सरकारने काहीतरी तिला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने पावलं उचलावीत अशी सर्व भारतीयांची, सर्व कुस्तीप्रेमींची, सर्व खेळाडूंची इच्छा आहे. यामध्ये तिला काही न्याय देता येईल काय यामध्ये निश्चित प्रयत्न केला गेला पाहिजे. आणि स्थानिक लेवलवरती सुद्धा प्रशासन कडून खेळाडूंना या गोष्टीची अवेअरनेस कशी देता येईल, जेणेकरून आज विनेश फोगटसारखे खेळाडू हे आदर्श खेळाडू आहेत. हे लहान लहान मुलं जे प्रॅक्टिस करतात हे त्यांच्याकडे पाहून शिकतात. त्यांच्याकडून जे चुका झाल्या आता ह्या स्पर्धेतून जर स्थानिक लेवलवर काही स्पर्धा आयोजित केल्या गेल्या काही, त्याच्यातून त्यांना ह्या चुकांमधून ते शिकता येतील. तर स्पर्धांचे जास्तीत जास्त प्रमाणे आयोजन कसे करता येईल याच्याकडे पण क्रीडा प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि तिला न्याय मिळवून द्यावा अशी सर्व भारतीयांची.
निश्चितच आपल्याला असं म्हणता येईल की आज ऑलिम्पिक पदक जरी नाही गेलं तिला तरी आपण आपल्या मनातून ती ऑलिम्पिक विजेता आहे असं मानायला.
आता बलाली म्हणजे हरियाणाच्या बलाली सारख्या ठिकाणी जिथे तिचा जन्म झाला तिथं म्हणजे मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा कमी आहे, 777 असा जन्मदर आहे 1000 मुलांच्या मागे. अशा गावातून मुलींना म्हणजे जिथं हे नसताना सुविधा जास्त नसतात तिथं त्यांचे वडील महावीर फोगट हे स्वतः पैलवान असून त्यांनी 4 मुलींना म्हणजे ते ऑलरेडी त्या मेडलिस्ट आहेत आणि तिथपर्यंत म्हणजे त्यांनी किती जीवनात त्याग केला असेल तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि अशा एखाद्या स्पर्धेच्या मुमेंटला येऊन त्यांच्यावर असा अन्याय होणे हे म्हणजे शब्दात व्यक्त न करण्यासारखे.
या ठिकाणी आपल्या बरोबर नावाजलेले महाराष्ट्रातले पैलवान आहेत. पैलवान, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आप्पा कर्डिले. मी श्रीराम Kusti संकुलमधून 5 वर्षापासून सराव करीत आहे, वस्ताद सोमनाथ रोख यांच्या मार्गदर्शनाखाली.
आज जे घडलंय ऑलिम्पिकमध्ये ते कदाचित घडायलाच नको होतं. vinesh fogat हे आपल्या कुस्तीगीराला च्या गोल्ड मेडलिस्टपासून रोखलं गेलं 100 ग्रॅम वजनामुळं. याबद्दल तुम्हाला काय भावना व्यक्त करायच्या नगरी चॅनलला?
नाही, हा धक्काच आहे पूर्ण भारतवासियांसाठी. गोल्ड मेडलपासून वंचित राहिले vinesh fogat 100 ग्रॅम वजनामुळे. आता पैलवानकी क्षेत्र खूप कष्टाने तयार करावं लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. आता 10 वर्ष झाले कंप्लीट मी पैलवानकी क्षेत्रात आहे. खूप कष्ट, एक दिवस पण प्रॅक्टिस चुकवू नाही लागत. त्याच्यामुळं ऑलिम्पिकपर्यंत जाण्यासाठी खूप कष्ट, खूप मेहनत लागते.
निश्चितच तुम्ही जे बोलतात आम्हाला भावना व्यक्त करतात की रक्ताचं पाणी करावं लागतं. बाकीच्या इतर स्पोर्टला वेगळा विषय असतो, पण Kusti किंवा मल्ल बनणं हे सर्वसाधारण माणसाचं क्षेत्रच नसतं. याला अविरत व्यायाम करावा लागतो, दिवस रात्र कष्ट करून व्यायाम करून मातीत आपल्या दिवसातले 8-8 तास मातीत घालावं लागतं, घाम गाळावा लागतो आणि तिथूनच एक पैलवान बनतो. तर अशा वेळेस 100 ग्रॅम वजनामुळे हे असं चुकीचं घडणं हे कितपत योग्य आहे?
नाही, खेळाडूंनी पण आणि सर्व मार्गदर्शक, कोच यांनी सर्वांनी लक्ष देणे गरजेचे होते. 100 ग्रॅम वजनामुळे गोल्ड मेडल आपल्या हातातून गेलेलं आहे, त्याच्यामुळं खूप मोठा धक्का आहे सर्व Kusti शौकीनांसाठी, पैलवानांसाठी. एक आशेचं किरण vinesh fogat होतं का आपल्या भारताला Kusti क्षेत्रामध्ये फर्स्ट टाईम गोल्ड मेडल आला असतं आपल्याला. त्याच्यामुळं खूप वाईट घटना घडलेली आहे.
आपल्याबरोबर कुस्तीपट्टू किंवा मॅट कुस्तीपट्टू सौरभ मराठे आहेत. मी त्यांच्या vinesh fogat या हिच्याबद्दल जे काय घडलं आहे आज ऑलिम्पिक स्पर्धेत, तर त्याबद्दल मराठेंना विचारतो की त्यांच्या काय भावना आहेत कुस्तीबद्दल.
आज जे ऑलिम्पिकमध्ये जे घडलं 100 ग्रॅम वजनावरून, ते कोणाबद्दलही घडू नये इथून पुढं पण, आणि याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे पहिल्यांदा सर्वजणांनी. आणि तिथपर्यंत जाणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे, त्यासाठी काय कष्ट करावं लागते काय नाही. 6 मिनटाच्या कुस्तीसाठी पूर्णपणे आपल्याला रक्ताचं पाणी करावं लागतं आणि हे जे 6 मिनिट आहेत त्यासाठी कित्येक वर्षांची मेहनत असते आणि एक कुस्ती करून कोणी तिथपर्यंत जात नाही. पूर्ण ट्रायल होतात, संपूर्ण जे इथून निवड होते, म्हणजे तिथं जे जाण्यासाठी जे ट्रायल होतात तिथं पण 4-4 5-5 कुस्ती करावं लागतात. कुस्ती मॅटवरची कुस्ती 6 मिनिटाची असते, 3-3 मिनिटाचे 2 राऊंड असतात आणि जे आपण 3-3 मिनिटाचे 2 राऊंड असतात त्याच्यात एक एक पॉईंटसाठी माणूस पूर्णपणे म्हणजे झटत असतो आणि एक पॉईंट असो, एक पॉईंटनी कुस्ती गेलेली असो किंवा अजून पूर्णपणे म्हणजे कित्येक वर्षाचं हे असतं त्यामागे. आणि हे असं कोणाबद्दलही होऊ नये याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे, वस्ताद मंडळी असतील सर्वांनी, कारण की मग कोण कोण जरी असलं तरी पण कोणाबद्दलही असं घडू नये.
निश्चितच आम्हाला तुमच्या भावना कळल्या की 6 मिनिटाच्या राऊंडमध्ये कसे कसे डाव टाकावं लागतात. या सगळ्या गोष्टी करून किंवा आपण एखादी शिडी चढत असेल तर शिडीला जसे 15 पायऱ्या असतात तशी इथं एक एक Kusti जिंकून आपण फायनलपर्यंत पोहोचतो आणि आपल्याला फक्त 100 ग्रॅम वजनामुळं ऑलिम्पिक विजेतेपद भेटत नाही. यामुळं सगळीकडेच हळहळ व्यक्त होते vinesh fogat या कुस्तीगिराबद्दल. तर आपण याबद्दल इथलचे जे स्थानिक कुस्तीगीर की भगत पैलवान यांच्या काय भावना, आपण या भावना जाणून घेण्यासाठी आलो.
आज vinesh fogat ही फायनल आली होती ऑलिम्पिकमध्ये. त्या ऑलिम्पिकमध्ये तिचं वजन फायनलच्या कुस्तीच्या आधी वजन घेतलं जातं, त्या वजनमध्ये तिचं 100 ग्रॅम वजन हे फक्त जास्त भरलं, 100 ग्रॅम फक्त. जर हे वजन ऑलिम्पिकच्या नियमानुसार 15 मिनिटाच्या आत ते कमी करावं लागतं किंवा ते ॲक्युरेट वजन दिलं जातं, पण ते काही शक्य झालं नाही. त्यामुळे ते आज फायनलपासून तिने डायरेक्ट बाद केलं, ऑलिम्पिकमधून बाद केलं. पण हे आज भारतवासियांसाठी तिला बाद केलं म्हणजे भारतवासियांसाठी, कुस्तीगिरांसाठी हा आजचा दिवस हा काळा आहे, काळा दिवस म्हणून ओळखला जाईल. खूप दुःख या ठिकाणी झालेलं सगळ्या कुस्तीगिरांना.
आज मी या सगळे नगरचे बुऱ्हाणनगरचे श्रीराम कुस्तीगीर परिषदेत आलोय. इथे सगळे नव्या दावाचे पैलवान नवीन प्रॅक्टिस मॅट कुस्तीमध्ये डेली चालू असते, 5 ते 7 वर्ष झाले. तुम्हाला पैलवान काय भावना व्यक्त करायची?
किरण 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 बोल.
किरण.
नमस्कार, माझे नाव मगर किरण. आत्ता vinesh fogat डिस्क्वालिफाय झाले 100 ग्रॅम वजनावरून. आम्ही जे पैलवान रक्ताचं पाणी करतो त्याचं थोडं चीज झाली पाहिजे.
घे पैलवान, तुझं नाव काय?
आदित्य कृष्ण vinesh fogat या कुस्तीकडे आम्ही बघून जे आदर्श घेतो ते आता हे झाले, कारण की त्या 100 ग्रॅम वजनामुळं डिस्क्वालिफाय झाले. ते भारताचं गोल्ड मेडल त्या हे हातातून हुकले.
निश्चितच सर्व पैलवान लोकांना याबद्दल फार हळहळ होत आहे. धन्यवाद नगरकर.
आपल्या अहमदनगर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि शेअर करायला विसरू नका.